कालाष्टमी आणि कालभैरव जयंतीची मराठी कथा. कालाष्टमी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, जी अश्विन शुद्ध अष्टमी रोजी साजरी केली जाते. या दिवशी कालभैरव, शिवपार्वतीचे एक रौद्र रूप, यांची पूजा केली जाते. कालभैरव हा वेळेचा, न्यायाचा आणि पापांचा नाश करणारा देव आहे. त्याच्या आराधनेने मानवाला सर्व संकटांपासून मुक्तता मिळते असे मानले जाते. कालभैरवाची कथा. कालभैरवाची कथा संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. विशेषतः महाराष्ट्रात या दिवशी विविध मंदिरांमध्ये पूजा आणि व्रत ठेवले जातात. ही कथा पौराणिक काळातील एक महत्त्वपूर्ण प्रसंगावर आधारित आहे. एकदा भगवान शिव आणि देवी पार्वती कैलास पर्वतावर निवास करत होते. त्यावेळी शिवद्वारे एक मोठा यज्ञ आयोजित केला जात होता. या यज्ञात सर्व देवता आणि ऋषी मुनी सहभागी होण्यासाठी आले होते. यज्ञ पूर्ण होण्याच्या आधी भगवान शिवाने त्यांना यज्ञद्रव्य अर्पण करण्यासाठी एक छोटा पीठो तयार करून त्याचे पूजन केले. यज्ञविधी पूर्ण करत असतानाच एक अगदी धूसर वक्ररूपाचे राक्षस यज्ञाच्या शांती विधीला विघ्न घालण्यासाठी आले. भगवान शिव आणि देवी पार्वती यांना हे सर्व दिसले. यज्ञाला होणारा विघ्न रोखण्यासाठी भगवान शिवाने कालभैरव या रौद्र रूपात अवतार घेतला. कालभैरवाने त्या राक्षसाचा संहार केला आणि यज्ञाची पुन्हा शांती राखली. त्यानंतर कालभैरवाने शंकराची कामे पूर्ण केली आणि देवांचे आशीर्वाद घेत त्याचा रूप कालभैरव म्हणून समजला गेला. कालभैरवाची उपासना आणि त्याच्या पूजा केल्याने पाप नष्ट होतात, व्यक्तीच्या जीवनात संकटे दूर होतात आणि त्याला सत्य आणि न्यायाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते. कालभैरव कधीही आपल्या भक्ताच्या तारणासाठी अवतरतात आणि त्याला योग्य मार्ग दाखवतात. त्याच दिवशी कालाष्टमी म्हणजेच कालभैरव जयंती साजरी केली जाते. श्रद्धा आणि भक्तिरूपाने या दिवशी विशेष पूजा केली जाते. कालभैरव म्हणजेच वेळेचे नियंत्रक आणि त्या दिवशी त्याला नमस्कार करून त्याच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीची प्राप्ती केली जाते. पूजेचं महत्त्व. कालभैरव जयंतीला विशेषतः रात्रभर उपवासी राहून तेलाच्या दिव्यांची लहान पूजा केली जाते. भक्त गजर आणि मंत्रोच्चार करत कालभैरवाचा पूजन करतात. ही पूजा एक नवीन जीवनदायिनी शक्ती मिळवण्यासाठी असते आणि भक्त कालभैरवाच्या चरणी शरण गेले की त्यांचे सर्व कष्ट आणि पीडा नष्ट होतात. कालभैरव जयंती ही वेळेची महिमा मान्य करणारी एक महत्त्वाची पूजा आहे, जी भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते.